पहिल्यांदा मी तुळस जनरली मी का वापरते, कशी वापरते मी सांगते की खूप पाणी पितात, खूप तहानलेले असतात बिचारे. पण असं आहे की कुंड्यांमध्ये जी झाडं असतात त्यांची वाढ असते ती मर्यादित असते, त्याची जागा कुंडीमध्ये नाही आहे खरं तर. आता मी तुम्हाला दाखवते स्टार ऑफ the show. माझ्या व्हिडिओच्या वेळेला याचा डान्स. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि माझं जेवण झालेलं आहे. जेवता जेवताच मी bhakti chede म्हणून आहेत त्याचे यूट्यूबवरचे ब्लॉग्स बघत होते. तर ते झालं, आवरलं आणि आता मी पुन्हा एकदा माझ्या कामाला लागले, कारण मला आहे त्या दिवशी अर्धवट राहिलेलं जे काम होतं ते पूर्ण करायचं होतं. तर फायनली मला वेळ भेटलेला आहे. तर तुम्ही बघितलं लास्ट टाइम मी ही जी झाडं होती त्यांचं कटिंग केलेलं होतं आणि मला त्याच दिवशी कुंड्यांमध्ये माती पण भरायची होती, कारण बऱ्याच कुंड्यांमधली माती अशी संपत आले, म्हणजे खूप अशी खाली खाली गेली आणि त्याची मुळं दिसतात झाडांची. तर त्याच्यामुळे मला माती पण भरायची होती, पण मला शर्विलने खूप त्रास दिला, त्याच्यामुळे मला ते काही काम झालं नाही त्या दिवशी. सो म्हटलं आज ते काम कंप्लीट करूया, फायनली आज कंप्लीट होईल. तर इथे मी माती पण आणले आणि मी माती पण भरणार आहे. तुम्हाला थोडीफार माहिती पण सांगणार आहे की माझ्याकडे जी झाडं आहेत त्याच्यामध्ये अशी काही झाडं आहेत जी आजीबाईच्या बटव्यामधले आहेत. आता आजीबाईच्या बटव्यामधील झाडं म्हणजे नेमकं काय, तर माझ्याकडे अशी काही थोडीफार झाडं आहेत की जी बहुगुणी म्हणू शकतो किंवा गुणकारी, त्यांचा औषधी उपयोग होतो, आपल्या दैनंदिन जीवनात आपण यूज करू शकतो, त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर त्या झाडांचा मी कसा उपयोग करते माझ्या आयुष्यात, तर हे थोडक्यात मी तुम्हाला सांगेन. तर पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता ही आहे तुळस. तर ही खूप जास्त वाढलेली होती आणि फक्त असं लांबच्या लांब वाढलेली होती आणि त्याच्यामुळे असं होतं ना की मध्ये मध्ये जी फूट येते ती पालवी फुटते, ती वाढतच नाही, मग फक्त उंचच्या उंच वाढत जाते. तर जे बाकीची पालवी फुटते त्याला पोषण भेटत नाही, म्हणून मग त्याला असं अधूनमधून मी कट करत राहते. जसं आपण केसांना ट्रिम करतो तसं अशा झाडांनाही कट करण्याची गरज असते. तर हे जे आहे ही गुलाबी कलरची शेवंती आहे. तर आता इथे फुलं काय आलेली नाही आहेत, तर साधारण आठवड्याभरापूर्वीच याला 2 फुलं येऊन गेलेली आहेत. आता नेक्स्ट टाइम जेव्हा येतील तेव्हा मी तुमच्याबरोबर ते शेअर करेन. तर हा आहे गवती चहा.
जो मी माझ्या डेली यूजमध्ये वापरते. चहामध्ये मी हे गवती चहाची जी पानं आहेत ती तोडून रोज जेव्हा चहा बनवते तेव्हा मी त्याचा वापर करते गवती चहाचा. आणि ही आहे कोरफड. तर कोरफडीचाही मी कशा पद्धतीने उपयोग करते ते मी तुम्हाला सांगेन. आणि पुन्हा एकदा माझ्याकडे आहे तुळस. तुळशीची खूप जास्त रोपं आहेत. इथे बघाल तर इथे पण तुळशीचं रोप उगवलेलं आहे, याच्यामध्येही आहे. तर बऱ्याच ठिकाणी तुळशीची अशी रोपं उगवलेत, ते सुद्धा मी काढून त्यांना एक सेपरेट कुंडीमध्ये करणार आहे. आणि हे जे आहे ही शेवंती आहे, लाल शेवंती, ही सुद्धा खूप बहरली आहे आणि खूप उंचच्या उंच वाढले. तर हे याचं कटिंग मी केलेलं नाही, कारण इथे बघू शकता तुम्ही, इथे एकदम छोटी छोटी अशी फुलं येत आहेत. हे बघा कळ्या येत आहेत ह्याला. इथे बघा, इथे कळ्या आलेत ऑलरेडी, इथे बघा. तर असे खूप ठिकाणी याला ना कळ्या आलेत, त्याच्यामुळे मी आता हे कट नाही करू शकत आहे. त्यांचा बहर ज्यावेळेला संपेल पूर्णपणे अशी फुलं येऊन निघून जातील आणि कळ्या परत येणार नाहीत असं मला जेव्हा वाटेल त्यावेळेला मी हे परत कट करेन. आणि इथेही काही शेवंतीची मी काय म्हणतात त्याला बिया म्हणजे अशीच फुलं टाकलेली होती, तर त्याच्यापासून ही अशी रोपं उगवून आलेत. तर अशी ही माझ्याकडे झाडं आहेत. आणि याच्यात इथे मी थोडीशी माती आणले शेतातून आणि थोडंसं शेणखत आहे. लास्ट टाइम मी जेव्हा आणलेलं होतं तेव्हा फक्त शेणखत आणलेलं आणि शेणखत घातलेलं होतं, तर माती तेव्हा मी नव्हती भरली. पण आता इथे तुम्ही बघा, इथे असे खड्डे पडलेत आणि अशी मुळं पण दिसत आहेत मध्ये मध्ये, इथे तुम्हाला दिसेल बघा. तर असे हे खूप खाली असे मुळं दिसायला लागलेत. हे कांदे आहेत ना, कांदे म्हणजे हे शेवंतीच्या झाडाचे जे खालचे गड्डे असतात ना, हे दिसायला लागलेत. तर हे दिसू नयेत, ते पूर्ण झाकून गेले पाहिजेत. तर आता मी ते व्यवस्थित त्याला माती भरेन आणि ही एक्स्ट्राची जी तुळस उगवले ही सुद्धा याच्यातून काढून तुळशीच्या वेगळ्या कुंडीमध्ये लावणार आहे. तर हे सगळं काम करायचं आहे मला आज. चला कामाला सुरू करते. मी आता हे जे काम करते हे बेडरूममध्ये बसून करते, कारण माझं जे घर आहे आता मी जिथे राहतोय तर इथे बाल्कनी अशी वेगळी नाहीये, तर खिडक्या आहेत, खिडक्यांमध्येच मी कुंड्या लावलेत, म्हणजे कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये झाडं लावलेत. तर असं होतं की जर हॉलमध्ये घेऊन गेलं तर तिथे पसारा जास्त होणार आणि वरून कुंड्या एवढ्या उचलून तिथे घेऊन जायच्या आणि माती सांडणार, परत खराब होणार आणि एवढं करायला वेळ पण नाहीये तेवढा. आणि मध्ये मध्ये शर्विल येणार मला त्रास द्यायला, तर माझं काम काही होणार नाही. सो मी इथेच रूममध्ये बसले आणि त्याला तिकडे खेळायला पाठवलं आणि हे त्याला घेऊन बसलेत, स्वप्नील घेऊन बसलेत त्याला. तर मी माझं काम थोडं आरामात करू शकेन असं मला वाटतंय. पहिल्यांदा मी तुळस जनरली मी का वापरते, कशी वापरते मी सांगते की तुळस असते ती खूप जास्त गुणकारी आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनात म्हणजे रोज जरी तुम्ही तुळशीची 1-2 पानं खाल्ली तर त्याने काही होणार नाही, अतिशय चांगली असते आणि खोकल्यासाठी तर अगदी उत्तम आहे. कारण मला जेव्हा खोकला होतो तर मी डॉक्टरांची औषधं लगेच घेत नाही, शक्यतो मी टाळते असं औषध घ्यायला, म्हणजे डॉक्टरकडे जायलाच टाळते. तर मी घरच्या घरी हळद किंवा त्याच्यामध्ये तुळशीची पानं, आलं हे घालून त्याचा काढा बनवते आणि तोच पिते. तर हे घरगुती उपाय आहेत अगदी साधे सिंपल, ते करूनच बघते मी. आणि जरी डॉक्टरांची औषधं चालू असतील आणि तरीही हा उपाय मी करते. आणि जरी काहीच नसेल झालं मला किंवा खोकला वगैरे काहीच आलं नसेल, खोकला किंवा कोणताही त्रास होत नसेल तरी मी अधूनमधून पानं खात असते, तर ती चांगली असतात म्हणूनच. दुसरी इथं माझ्याकडे जो गवती चहा आहे ते मी मगाशी तुम्हाला सांगितलं की गवती चहा अतिशय आरोग्याला चांगला असतो. तर मी त्याचा रोजच्या आहारामध्ये जेव्हा चहा बनवते तेव्हा मी आलं तर कंपल्सरी असतं, कंपल्सरी आलं टाकूनच मी चहा पिते. क्वचितच असं होत असेल की खूप घाई झाली आणि मला किंवा घरातलं आलं संपलं तरच मी नाही घालत, पण मी आलं घालतेच आणि सोबतच मी गवती चहाही टाकते. त्याच्यामुळे एक त्याला गवती चहाला असा फ्लेवर येतो खूप छानसा, तर मला तो खूप आवडतो आणि लहानपणापासूनच सवयच आहे मला असं गवती चहा वगैरे घालून चहा प्यायची सवय आहे. सो मी ते करत असते. आता मला इथे हे एक झाड आहे, हे उगवलेलं आहे, पण हे कशाचं आहे मला नाही माहीत. इथे मी तुम्हाला दाखवते. मी हे उपटतीये खरं. हे बघा, हे जे आहे झाड मूळ रोप मुळापासून आलेले आहे. हे कशाचं आहे मला नाही माहीत. आणि अचानकच हे गवत तर नाही वाटत आहे मला. तर हे तुम्हाला कोणाला माहिती असेल की हे कशाचं झाड आहे तर मला कॉमेंट करून सांगा, कारण हे मी पहिल्यांदाच बघते. कदाचित हे पानं लहान आहेत म्हणून ओळखू येत नसेल, थोडंसं मोठं झाल्यानंतर समजेल, लक्षात येईल. तर हे मी वेगळ्या कुंडीत आता लावेन.
त्यानंतर माझ्याकडे जी कोरफड आहे, मी कोरफडीचं तुम्हाला सांगते. पहिल्यांदा मी याच्यामध्ये माती भरून घेते. असं आहे की आता ते मी काय असेल ते इथेच सगळं माती वगैरे भरून घेणार. फक्त मी इथे असताना पाणी नाही घालू शकत, कारण पाणी घातल्यानंतर मग परत ती कुंडी भरून जर पाणी खाली आलं तर मग इथे खूप चिखल वगैरे होऊ शकतो. तर मी एक प्रिकॉशन म्हणून खाली कापड अंथरले, जेणेकरून ते खराब नाही होणार, म्हणजे माझा त्रास वाचेल. ॲक्च्युली मला त्रासच होणार नाही म्हणूनच मी कापड अंथरले, जेणेकरून मी तेवढंच काढून परत धुवू शकेन. आता याच्यामध्ये आपली माती भरून झाले. हे थोडी कडक आहे सध्या माती, कारण हे शेतातून आणले आणि आता ऊन बघता किती जास्त आहे, सो ते थोडीशी कडक झाले. आता ही आहे कोरफड. तर कोरफड मी हे जनरली जी मी जे कोरफड आहे ही खूप जास्त गुणकारी वनस्पती आहे. आणि मी बरेचदा ऐकले की कोरफड असते त्याचा रस पिला जातो. तर मला माहीत नाही हे कसं वर्क होतं, पितात काही जण, पण ते खूप असं गिरगिरीत असतं, म्हणजे वेगळंच असतं फील त्याचा येतो. तर मी शक्यतो कोरफड आहे माझ्यासाठी वापरते ती स्किनसाठी आणि केसांसाठी, चेहऱ्याला लावण्यासाठी. तर मी चेहऱ्याला हल्ली लावत नाही, मला वेळ भेटत नाही म्हणून, पण आधी मी वापरायचे, म्हणजे 2 दिवसातून 4 दिवसातून तरी एकदा ते स्किनला ते कट करून आतला रस असेल तो असा रब करायचा स्किनला. तर हे मी करायचे, पण आता हल्ली होत नाही, पण I hope मी नंतर करेन. आणि अजून एक गोष्ट की केसांसाठी, कारण केसांसाठी खूप सिल्की आणि कंडिशनिंग होण्यासाठी वापरतात कोरफड. तर आता ते सुद्धा मला हल्ली जमत नाही, त्याच्यामुळे माझं असं होत नाही करणं केसांसाठी, कारण केसांना लावल्यानंतर ते थोडं सुकायला हवे, थोडासा टाइम द्यायला हवा आणि एवढा वेळ नसतो. आणि मध्ये जर शर्विलने त्याला घ्यावं लागलं तर मग ते पॉसिबल नाही होत, असं जास्त वेळ लावून ठेवणं असं, त्यामुळे मी ते लावत नाही शक्यतो. पण जनरली त्याच्यासाठी मी यूज करायचे आणि इथून पुढे आता वेळ भेटल्यानंतर मी करेन.
तर माझे हे जे कुंडीमधले झाडं आहेत ना खूप जास्त सुकतात आणि डेली त्यांना पाणी तर घालावंच लागतं. खूप पाणी पितात, खूप तहानलेले असतात बिचारे. त्याचं कारण असं <laughs> की इकडे ना पश्चिम बाजू येते आणि दुपारी आता 2 वाजून गेलेत ना, तर 2:30-3 पासून जे ऊन खूप जास्त ऊन येतो, प्रखर सूर्यप्रकाश इथून येतो. आणि त्यानंतर संध्याकाळी आता माहिती असेल उन्हाळा सुरू झाला आहे, सो दिवस खूप मोठा असतो. तर संध्याकाळचे 6:30 वाजेपर्यंत तरी खूप जास्त म्हणजे सूर्यकिरण असतातच. तर त्यामुळे काय होतं की ही जी पानं आहेत ना करपून जातात, खूप जास्त सुकून जातात. त्यामुळे तहानतात बिचारे. त्यांना असं मला सारखं पाणी घालावं लागतं झाडांना. तर काही हरकत नाही, माणसाला एवढी तहान लागतं, त्यांना काय नाही, त्यांनाही लागतं, त्यांनाही जीव आहे. सो रोज पाणी घालावं लागतं. तर स्वप्नील जास्त करून घालतात, मग मलाही मला जमेल तसं मग मी पाणी घालत राहते. तर आता आपली 2-3 कुंड्यांमधली आणि ही जी माझ्याकडे फुलझाडं आहेत, आता फुलझाडं कमी दिसत आहेत, होती जास्त. आता ही जी आहे शेवंती लाल कलरची, आणि ही पण आहे शेवंतीचीच आहेत झाडं, पण आता कलर मला सांगता येणार नाही कारण मी अशी रँडमली तिच्याकडची उपटून आणलेली किंवा अशी रोपं लावलेली होती. तर जे आधीची निघून गेले त्यातलीच काही थोडीफार बी वगैरे याच्यामध्ये पडलं असेल तर तीच आलेत. तर नक्की कोणता कलर आहे हे सांगता येणार नाही मला सध्या, पण हे मोठी होतील नंतर, त्यानंतर लक्षात येईल. तर ही जी झाडं आहेत ही मी आईकडून आणले, ते गुलाबी शेवंती ते सुद्धा आईने दिले. कारण असं होतं की मी प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरीमध्ये जेव्हा आईकडे गेलेले तेव्हा इथे फ्लॅटवर कोणीच नव्हतं आणि असं होतं की मग एवढी झाडं होती, वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती, तर मग त्यांची काळजी घेता येत नव्हती. त्यांची काळजी कोण घेणार, दररोज पाणी कोण घालणार, त्याच्यामुळे ती सुकून गेलेली, खराब होऊन गेलेली. तर त्याच्यामुळे माझ्याकडे झाडच नव्हतं राहिलं. सो मग जेवढी झाडं दिसतात ना तर त्यातली मॅक्झिमम झाडं मी आईकडूनच आणली. आता हे गवती चहा ते पण मी आईकडून आणलं, कारण मला पर्सनली आवडतो <laughs> त्याच्यामुळे मला लागतोच. त्यामुळे मी गवती चहा, शेवंतीची झाडं, फुलांची झाडं ही आईकडून घेऊन आले. ही झाडं शक्यतो फुलं अशी चांगली बहर आला तर मग मी देवाला व्हायला वापरते, देवालाच वापरते, असं घालायला तर नाही वापरत मी. आता हे एकदा हे एक्स्ट्राचे झाडं जे आहेत ना, आता हे खूप जास्त होत आहेत, खूप जास्त माझ्याकडे हे आहेत, तुळस आहेत, जे मी माझी कुलदेव जिथे आहे तिथे आम्ही गेलेलो, तिथून मंजुळा घेऊन आलेलो लास्ट टाइम. तर बरोबर कुलदेवाच्या बाहेर जिथे तुळस आहे, खूप मोठी तुळस आहे तिथे सांगवडला, तर तिथून आम्ही मंजुळा घेऊन आलेलो, त्यातूनच उगवलेली ही रोप आहे. आणि आता काही गरज नाही आहे, कारण मी शक्यतो आता मंजुळा साठवून ठेवते, आधी पण साठवत होते, पण आधीच्या माझ्याकडे गेल्या म्हणजे हरवून गेलेल्या माझ्याकडून. तर आता माझ्याकडे मंजुळा आहेत. तुम्ही बघितलं असेल मी लास्ट टाइम आता जे कटिंग केलं तेव्हा मंजुळा काढून ठेवल्या. तर आता पुन्हा जर रोप खराब झाले तर मी त्याच मंजुळा वापरणार. अजून एक सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, अजून एक माझ्याकडे झाड आहे, ते तुम्हाला दाखवायचं आहे थोडा वेळ. आता हे आपले भरून झालेत, सगळ्या कुंड्या भरून झाल्या. आणि हा एक डब्बा होता दह्याचा, तर हे एक्स्ट्रा ज्याचं झाड आहे माहीत नाही मला, तर हे मी भरणार आणि हे झाड लावते याच्यामध्ये. अजून कुंड्यांची खरं तर गरज आहे, कारण तुम्हाला सांगितलेलं होतं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मला प्रचंड फुलझाडं आवडतात आणि प्रेग्नन्सीमध्ये तर मी हॅपी राहावे म्हणून मी कुंड्या विकत घेऊन आले आणि झाडं लावली जेणेकरून मी खूप खुश राहीन. आता मी तुम्हाला दाखवते स्टार ऑफ the show, तर ते हे आहे. वाव, तर हे बघा किती सुंदर आहे, खूप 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 सुंदर आहे. हे आहे Amaryllis म्हणून झाड फुलांचं, तर अतिशय छान आहे, रेड कलरचं, खूप खूप सुंदर आहे. आणि 4 फुलं आलेत बघा याला एका वेळेला असे 4 फुलं आलेत. हे सुद्धा हे माझ्या बहिणीने दिलेलं आहे आणि हे ऑलमोस्ट एका वर्षापेक्षा जास्त दिवस झालेत की आम्ही ह्याला जपतोय, पाणी घालतोय, खत पाणी सगळं सगळं चालू आहे, पण त्याला फूल कधी येणार याची मी खूप वाट बघत होतो आतुरतेने आणि फायनली तो दिवस आलाय. तर मला असं झालेलं एकदा कधी एकदा हे तुमच्यासोबत शेअर करते, कारण असं असतं ना की आपण एखाद्या गोष्टीची खूप आतुरतेने आतुरतेने वाट बघतो आणि त्याला थोडंसं लेट भेटणार ती गोष्ट असं वाटत असतं. पण आम्हाला खूप वाट उत्सुकता असते की ते कसं फुल असेल काय. तर आमचं सेम सिच्युएशन होती माझी, स्वप्नीची, दोघांचीही, दोघंही वाट बघत होतो की कधी फुल येणार याला, आणि फायनली ते आलं आणि अतिशय छान आहे फुलाला, तर तोडण्याची पण इच्छा होणार नाही आहे माझी, ठरलेलं आहे. आणि यांचा बहर पण ना हे जे मार्च एप्रिल मे जो असतो ना याच वेळेला येतात आणि अगदी जास्त प्रमाणात येत नाहीत. म्हणजे आता हे एकदा येऊन गेलेलं आहे, आता माहीत नाही परत कधी येईल. कारण हे तर याला मराठीमध्ये मी गुगलवरती सर्च केलं तर त्याला गडांबी कांदा असं म्हणतात. तर मी हे म्हणजे हे फुल मी पाहिलेलं आहे, हार्डली 1-2 वेळाच पाहिलं असेल, पण फारसं मला हे माहीत नाही आहे की याला लोकल भाषेत आपल्या स्थानिक भाषेमध्ये काय म्हणतात. तर गडांबी कांदा असं लिहिलेलं आहे, पण ती एक स्थानिक भाषा प्रत्येक आता आपल्या प्रत्येक 20 मैलावरती भाषा बदलते, तर याला खूपशा ठिकाणी असं वेगवेगळं काहीतरी म्हणलं जात असावं. तुम्हाला कोणाला माहिती असेल की याला स्थानिक भाषेत काय म्हणतात किंवा हे कशाचं झाड आहे, मराठीमध्ये काय म्हणतात आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये, किंवा आपला सातारा, सांगली, कोल्हापूर वेगवेगळे अजून महाराष्ट्रातले दुसरं विदर्भ साईड, मराठवाडा तिकडे जर येत असतील तर त्याला काय म्हणतात, तर मला नक्की कॉमेंट करून सांगा तुम्ही, माझाही जनरल नॉलेज वाढेल. तर असं हे फूल आहे, अतिशय सुंदर आहे, लाल कलरचं. अशी पानही होती, लिलीसारखीच होती पानं, पण मला असं वाटलं की हे लिलीसारखंच येईल ते दिसायला, त्यामुळे ते तसंच आहे असं मला वाटतंय. तर आपली आता माती भरून झालेली आहे, तर मला पाणी घालायचं आहे. पाणी घालून मी लगेचच ठेवून देणार आहे, कारण परत हे खराब होऊन जाईल. हे बघा अशा पद्धतीने आता इथे याच्यामध्ये शेणखतही आहे थोडंसं आणि माती पण आहे. तर आता मी सांगितले तसं मातीचे असे खूप मोठे असे ढेकळ आहेत बघा, हे दिसत असतील. अशी मऊ अशी हे नाही आहे, कडक झालेले आहे, सुकून झालेले आहे उन्हाने, त्याचा काही हरकत नाही. आपण फक्त आता हे पाणी घातल्यानंतर हे मऊ होऊन जाईल आणि व्यवस्थित मग बसेल. तर प्रत्येक ठिकाणी असेच आहे, थोडेसे मोठे मोठे ढेकळ म्हणतात ना आपल्याकडे, तसं आहे. कडक झालेली माती आहे, याच्यात थोडी कमी पडली. तर आता सगळ्यात माती भरून झालेली आहे. आता हे पाणी घातल्यानंतर मऊ होईल आणि बसेल खाली, आणि याच्यात तर नंतर कटिंग करेन मी नंतर.
आता किती वाजले? दुपारचे 2:45 आणि बघा किती ऊन आहे, त्यामुळेच करपतात झाडं आपली. आता तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, मी कुंड्यांमध्ये जी माझी झाडं आहेत त्यांची काळजी कशी घेते, आजीबाईच्या बटव्यामध्ये त्यातली कोणती कोणती झाडं आहेत, तुम्हाला आवडली का, तुम्हाला अजून काही सुचवू वाटत असेल तर सजेशन असेल तर तुम्ही मला नक्की देऊ शकता, कॉमेंट करून सांगू शकता. मी नक्की ते बघेन, वाचेन, त्याप्रमाणे मला होते का बघेन. तसं तर मला कुंड्यांमध्ये खरं पाहिलं तर हे की अजून एक झाड होतं, तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये, एक नारळाचं झाड होतं. पण असं आहे की कुंड्यांमध्ये जी झाडं असतात त्यांची वाढ असते ती मर्यादित असते. कारण होतं असं की कुंड्यांमध्ये जे आकारमानाने कुंडी लहान असते तर ते तेवढ्याशा मातीमध्ये जेवढी पोषण तत्वे असतात तर झाड तेवढं शोषून घेतं. तर जर जमिनीमध्ये जर झाडं लावली तर त्यांना खूप जास्त पोषण तत्व मिळतात आणि कुंड्यांमध्ये जर लावले तर ती माती आपल्याला वेळोवेळी बदलावी लागते किंवा शेणखत घालून त्यांचं पोषण द्रव्य असतात किंवा जे घटक असतात चांगले, तर त्याच्यासाठी आपल्याला शेणखत वापरावं लागतं. तर हा फरक आहे. तर ते जे झाड आहे बघितलं नारळाचं, तर ते 2 दिवसापूर्वीच आम्ही गावाला पाठवलं जमिनीमध्ये लावण्यासाठी, कारण ते असे नारळाचं झाड कुंडीमध्ये काही येणार नाही, कारण ते एवढं मोठं होणार आहे, ते होणारच नाही, त्याची जागा कुंडीमध्ये नाही आहे खरं तर, तर त्याची जागा जमिनीतच आहे. आणि बाकीची छोटी छोटी झाडं आहेत, फुलझाडं हे ते कुंडीमध्ये येऊ शकतात. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला मी तोपर्यंत आता आईस्क्रीम खाते, आपण नंतर भेटू. Bye bye.